शारदीय नवरात्राच्या सर्वांना शुभेच्छा. मी शारदीय नवरात्र मुद्दामच म्हटलं कारण आपल्या भारतीय कालगणनेचा विचार केला तर वर्षभरात तीन ते चार प्रमुख नवरात्र किंवा गुप्त नवरात्र देखील आपण साजरं करत असतो. पण मुळात नवरात्र म्हणजे काय? घटस्थापना, दुर्गा किंवा नवरात्रींचा हा रात्रींचा सण आहे, जागरणाचा जागृतीचा सण आहे. म्हणजे नेमकं काय आणि आपल्या अत्याधुनिक आयुष्यामध्ये हे आपण कसं साजरं करू शकतो याचाच उहापोह करणारी किंवा याचाच आढावा घेणारी दुर्गा सप्तशती आणि श्री ललिता सहस्रनाम या दोन ग्रंथांवर आधारित एक सुंदर मालिका तुमच्यासाठी घेऊन येतो आहोत. श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ अद्भुत ग्रंथ आहे, माहीतच आहे. सप्तशती सातशे श्लोकांची ही मालिका, सातशे श्लोकांमध्ये देवीच्या दुर्गेच्या पराक्रमांचं वर्णन आहे. पण मुळात ही दुर्गा कोण, हे दुर्गा तत्व काय, हेच सांगण्यासाठी आत्ता मी तुमच्यासमोर आहे. नमस्कार, मी सारा जानवेकर. The healing हबच्या माध्यमातून ही व्हिडिओ सत्रांची मालिका आणि कार्यशाळा दोनही स्वरूपात ही हा उपक्रम असणार आहे. दुर्गा शब्दाचा अर्थ काय आहे? द आणि ग दोन अक्षर आहेत. दमनम गमनम दुर्गा म्हणजे जी दमन शिकवते, जी दमन साध्य करते. दमन म्हणजे आपल्या, आता दुर्गा सप्तशतीचं उदाहरण घेऊया. दुर्गा सप्तशतीमध्ये असंख्य असुरांच्या दमनांच्या गोष्टी आहेत. रक्तबीज, चंडमुंड, शुंभनिशुंभ, असुरांचं दमन. पण दुर्गा काय म्हणते, हे असुर बाह्य गोष्टींमधले असतील, बाह्य घटनांमधले असतील, पण तुमच्या प्रत्येकाच्या देहामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या विचारांमध्ये इंद्रिय विषय वासना, इंद्रियांच्या इच्छा, भावना, आपले विविध विचार हे इतके प्रदूषित आहेत, या विचारांचे इतके असुर आपण आपल्या तन मन धन या सगळ्या गोष्टींमध्ये साठवून ठेवलेले आहेत. या असुरांचं दमन करणारी आणि असुरांचं दमन करत असतानाच रात्रीचा जागरणाचा सण, रात्र म्हणजे तमस, तम म्हणजे अंधार, अंधारातून प्रकाशाच्या मार्गाचं गमन सहज सुलभ साध्य करून दाखवणारी ती ही दुर्गा. दुर्गा म्हणते, मी सांगम सपरिवारम सायुधम सशक्तिकम तुमच्या दारात सिद्ध आहे, पण तुम्ही तयार आहात का हे ज्याने त्याने ठरवायचं. मग घटस्थापना होणार आहे. अहो घट म्हणजे काय? आदी शंकराचार्यांच्या अद्वैत वेदांतामध्ये देहाला घटाची उपमा केलेली आहे, दिलेली दिसते. मग घट म्हणजे आपला देह. या घटामध्ये या दुर्गा तत्वाची स्थापना करायची आहे. बाह्य पूजा किंवा आपण जसं दंदादीप लावणार आहोत हे सगळं तर होतच राहील, पण आपल्या आतमधलं अग्नितत्व, या अग्नितत्वाचं प्रज्वलन कधी होणार, आतमध्ये जागृती आणि आतमधला प्रकाश कधी साधणार, हेच सांगताना दुर्गा सप्तशती मेधाऋषी, सुरथ आणि समाधी यांची अप्रतिम प्रतिकात्मक गोष्ट येते. ही गोष्ट काय म्हणते, ही प्रतीक कशासाठी म्हणते आहे की नावं, ही नावं काय सुंदर वापरली आहेत. मेधा, मेधा शब्दाचा अर्थ काय? आत्मतेजामध्ये स्थित असणारी बुद्धी, स्थितप्रज्ञ बुद्धी म्हणजे मेधा.
या मेधा ऋषींच्या आश्रमामध्ये अतिशय निराशेने नैराश्यामध्ये असणारा सुरथ राजा येतो. या राजाला नैराश्य कशामुळे आहे बरं? सुरथाचं सगळं राज्य त्याच्याच राज्यातली त्याचीच माणसं दगाफटका करून हिरावून नेतात आणि दुसऱ्या एका अत्यंत कमकुवत शत्रूच्या मदतीने त्याचं सगळं होत्याचं नव्हतं होतं. मग सगळं काढून गेलेला हा सुरथ येतो आणि म्हणतो, मेधा ऋषी, मी तुम्हाला शरण आलो आहे. तुमच्या आश्रमात माझ्यासारखा दुःखी कोणी आहे का? का सगळेच आनंदी आणि मी एकटाच दुःखी? मेधा ऋषी हसतात आणि त्यांना सांगतात, आहे ना समाधी. तर सुरथ आणि समाधी, सुरथ आणि समाधी ही नावं फार सुंदर आहेत. सुरथ म्हणजे काय? रथ. कठोपनिषदात आपल्या देहाला रथाची उपमा दिलेली आहे. मग रथ म्हणजे आपला देह. सुरथ, दुर्गा म्हणते, अरे माणसा, तुला मनुष्य योनी प्राप्त झाली, चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधली फारच सुंदर पुण्यकर्माने प्राप्त होणारी अशी मनुष्य योनी, जेव्हा मी तुला सर्व गुण संपन्न, अत्यंत अत्याधुनिक, सगळं काही असणारा असा सुरथ, चांगला रथ दिला होता, पण या रथाकडे तू दुर्लक्ष केलंस. आणि मग सुरथासारखीच आपली ही गोष्ट आहे की आपल्याच शक्तींचा, आपल्याच इंद्रियांचा, आपल्याच देहामध्ये असणाऱ्या विविध घटकांचा योग्य वापरच किंवा योग्य पद्धतीने त्याचं काय करू शकतो, त्याच्या शक्तींची ओळखच न झाल्यामुळे, आपण ते दुर्लक्षित केल्यामुळे आपलंच शरीर आता आपल्याच विरोधात उभं आहे की काय, अशी परिस्थिती सगळीकडेच येऊन ठेपते. मग आरोग्य असो, मानसिक आरोग्य असो, काही भौतिक विषय असोत, काही आध्यात्मिक विषय असोत, या शक्ती शक्तिकूटे ती कीलकम, ललिता सहस्रनामामध्ये काय सुंदर वर्णन आहे. हे शक्तिकूट, कूट शब्दाचे अनेक अर्थ आहेत. कूट म्हणजे पर्वत, कूट म्हणजे अवघड दुर्गम्य अशी जागा. या दुर्गम्य जागेला सुगम्य करणारी ती दुर्गा आहे. आणि म्हणूनच आपल्या देहामधल्या शक्तींची ओळख करून देणारी ही दुर्गा. याच दुर्गेच्या जागरणाचा हा सण. मग दुर्गा सप्तशतीमध्ये विविध असुरांची गोष्ट येते. सुरथ आणि समाधीचं प्रतीक काय आहे हे ऐकायचं असेल तर नक्की आमच्या या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. इतरही असुरांच्या कथा आपण यात बघणारच आहोत. पण दुर्गा सप्तशतीमध्ये मुळात काय सांगितलंय की हे असुर बाह्य आहेत, पण आपल्या आतमधल्या असुरांचं दमन आणि त्याच्यातून प्रकाशाकडे झालेलं आपलं गमन हा नवरात्रीचा खरा अर्थ आहे. हे जागरण हे आंतरिक जागरण आहे. या आंतरिक जागरणाबरोबरच श्री ललिता सहस्रनाम याचा पाठ, याच्या याचं वाचन, पठण, पारायण असं देखील या काळात विशेषत्वाने केलं जातं. मग तुम्हाला अवघड वाटतंय का हे म्हणायला? पण आम्ही हे तुमच्यासाठी अगदी सोपं करणार आहोत. आपण श्री ललिता सहस्रनामाचे श्लोक म्हणायला, उच्चारायला शिकणार आहोत आणि अगदी तुम्ही घरी बसल्या ते म्हणू शकणार आहात. मुळात श्री ललिता सहस्रनामाची अद्भुतता त्याच्या अगदी उगमापासून आणि त्याच्या रचनाबद्धतेमध्ये देखील आहे. श्री ललिता सहस्रनामामध्ये एक शब्दप्रयोग येतो, जसा मगाशी म्हटला शक्तिकूटे ती बीजम, पण याच्या बरोबरच त्याचं जेव्हा वर्णन येतं वशिन्याती वाग्देवता ऋषयः, श्री रामरक्षेमध्ये मंत्रशास्त्राची सहा अंग येतात, तशी श्री ललिता सहस्रनामाच्या सुरुवातीला येतात. बुध कौशिक ऋषीही, आणि इथे मात्र आले आहे वशिन्यादी वाग्देवता ऋषयः, म्हणजे अनेक विध ऋषी. किती आहेत? आठ. या आठ वाग्देवता, या आठ स्त्री देवता याच्या चक्क ऋषी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणूनच आपल्या अंतरंगातल्या स्त्रीरूपी शक्तींचा आरसा, दर्पण असं ललिता सहस्रनामाला म्हटलं जातं. मंत्रशास्त्रात आम्ही नेहमी म्हणतो की संकल्पयुक्त मंत्रसाधना करा. श्री ललिता सहस्रनाम असं एक सिद्ध सहस्रनाम आहे की याची संकल्पविरहित साधना आपण शिकणार आहोत. षोडशी विद्या हा शब्द तुम्ही ऐकला असेल. चंद्राच्या पंधरा कला आणि ह्या पंधरा कलांमध्ये ललितेचं सोळावं तेज आणि त्याच्यातून निर्माण होणारी षोडशी ही विद्या आणि षोडशी हा मंत्र, या षोडशीचं स्वरूप ललिता सहस्रनामात उलगडून दाखवलंय. आपल्या देहामधल्या किंवा एकंदरीतच आपल्यामधल्या अद्भुत शक्ती, शक्तींचा कूट, शक्तींचा हा अभेद्य पर्वत कसा चढून जायचा, शक्तींच्या अत्युच्च शिखरावरती कसं पोहोचायचं, या शक्तींची ओळख करून देणारं श्री ललिता सहस्रनाम. एक दोन नाही, हजार नावं आहेत या शक्तींची. आणि या ललिता सहस्रनामाची खासियत अशी की याच्यातलं एकही नाव पुन्हा आलेलं नाही. सगळी नावं ही स्वतंत्रपणे आहेत. प्रत्येक नावामध्ये देवीच्या अद्भुत शक्तींचं वर्णन आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर चंद्र. चंद्र या विषयाशी निगडीत देवीची काही विशेष नावं या ललिता सहस्रनामामध्ये येतात. मग चंद्र आणि आपलं काय बरं कारक आहे? चंद्र हा मनाचा कारक. मग आपल्या आयुष्यामध्ये भावनाचा भावनांचा विचारांचा जो काही असमतोल झालेला आहे त्याच्यात जर आपण अडकून पडलो असू, नैराश्य आहे असं आपल्याला वाटत असेल तर ह्या चंद्रशक्ती आपल्याला मदत करायला सिद्ध आहे श्री ललिता सहस्रनामाच्या उच्चारणाच्या माध्यमातून. चिंतितम फलम, ललिता सहस्रनामाच्या षडांग मंत्रां म्हणजे मंत्राच्या षट अंगांमध्ये एक महत्वाचं अंग येतं की चिंतित फल, मागितलेलं फळ नाही म्हटलेलं, चिंतित तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या चिंतनांमध्ये जे विषय असतील त्या विषयांचा मार्ग मी ललित करून टाकीन. ललित म्हणजे काय तर सुंदर, सहज, सहज पोहोचता येणारा किंवा नितळ निखळ असं म्हणतो ना, असं सौंदर्य म्हणजे ललित. आपल्या एकंदरीतच आयुष्याला, मग ते आध्यात्मिक असो किंवा व्यावहारिक असो, अफाट सौंदर्य, अफाट आकर्षकता, आभा, प्रभा, त्याचं तेज वाढवून टाकणारी, त्याला चमचमणारी किंवा त्याची चमक, त्याला उजाळा देणारी, उजाळा देणारी अशी शक्ती म्हणजे श्री ललिता शक्ती. श्री दुर्गा सप्तशती आणि ललिता सहस्रनाम या दोनही ग्रंथ शिकत असताना आपण हेच सगळे अद्भुत प्रयोग अनुभवणार आहोत. आणि मगाशी म्हटलं तसं की आपलं आंतरिक जागरण यातून साधणार आहोत. सशुल्क आणि निःशुल्क दोनही पद्धतीने नेहमीप्रमाणे हा उपक्रम निःशुल्क सुद्धा उपलब्ध आहे. रोज तुम्हाला याच्याविषयीची एक छोटासा व्हिडिओ किंवा एक काहीतरी माहितीपर आमच्या समूहामध्ये पाठवलं जाईल. तुम्ही आमच्या व्हॉट्सअप समूहामध्येही जोडले जाऊ शकता, त्यासाठीचा क्रमांक आहे. त्या व्यतिरिक्त आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला याची माहिती मिळत राहील. कुठल्याही माध्यमातून तुम्हाला शिकायचं असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारायची संधी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर नक्की या समूहाला जोडून घ्या. आपण श्री विष्णू सहस्रनाम अशाच प्रकारे निःशुल्क पद्धतीने विविध छोट्या छोट्या व्हिडिओजच्या माध्यमातून त्याचं उच्चारण शिकलो होतो. या नवरात्रीच्या काळामध्ये श्री ललिता सहस्रनामाचं उच्चारण शिकूया आणि ललितेचं आणि दुर्गेचं जागरण याची देही याची डोळा याची नवरात्रात घडवूया, ते देखील एकत्रितपणे. चला तर मग लगेचच आमच्याशी संपर्क करा.